नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. लोकमत आणि बढेकर ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित लोकमत भूमिपुत्र पुरस्काराचं वितरण आज गुरुवार रोजी सकाळी 11 वाजता पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन, घोले रोड, शिवाजीनगर, पुणे येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री दत्तात्रय भरणे, क्रीडा, युवक आणि अल्पसंख्याक विकास मंत्रालय, श्री पंकज देशमुख, पोलीस अधीक्षक, पुणे ग्रामीण, श्री प्रवीण बढेकर, संस्थापक अध्यक्ष, बढेकर ग्रुप, श्री राहुल पंडित, पार्टनर, पंडित जावडेकर असोसिएट्स, श्री संजय आवटे सर, संपादक, दैनिक लोकमत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी हेमंत काका बदे, सामाजिक कार्यकर्ते, कोंढवा, पुणे, ॲडव्होकेट योगेश कापरे पाटील, संचालक, कापरे असोसिएशन, पुणे, शुभम गायकवाड, युवा उद्योजक, पुणे यांना लोकमत भूमिपुत्र पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी त्यांना लोकमत भूमिपुत्र पुरस्कार देताना लोकमतचे संपादक संजय आवटे सर, कॅबिनेट मंत्री, वाशिमचे पालकमंत्री दत्तामामा भरणे आणि इतर मान्यवर यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना दत्तामामा भरणे यांनी सांगितले की, मातीतल्या असामान्य कर्तृत्ववान व्यक्तिमत्वांचा गौरव करताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. प्रत्येक व्यक्तीनं आपल्या आयुष्यात स्वतःसाठी जगत असताना समाजासाठी सुद्धा जगलं पाहिजे आणि समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी झटलं पाहिजे, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. लोकमत भूमिपुत्र अवॉर्ड मिळाल्याबद्दल त्यांनी सर्वांचे मनःपूर्वक हार्दिक अभिनंदन केलं आहे.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.